मला प्रवेश फी जास्त जमा झाली पाहिजे आणि त्यातनं काहीतरी कुठला तरी खर्च ह्यातनं झाला पाहिजे, अशी माझी कधीही भावना नसती. कारण मागच्या वेळेस आपण थारच्या जे मैदान केलं ते 100 गाड्या आल्या त्या, फक्त 100 गाड्यामध्ये 2 थारचं मैदान केलं आपण, परत नंतर आपल्याला 2 थार द्याव्या लागल्या. आता इथं काय जास्तीत जास्त गाड्याची संख्या यावी, स्पर्धा मोठी व्हावी ही माझी भावना आहे. त्यातनं प्रवेश फी जमा झाल्यानंतर आता जर 100 गायी जर घ्यायला गेलो आपण तर त्याला किती रुपये लागतील आणि आज आपल्या क्षेत्राकडून 25 लाख रुपयाचा चेक आपण पूरग्रस्तांना मदत करणार आहोत. कालपासून मला एक दोघा जणांचे फोन आले की गटपास जे विजेते आहेत त्यांची टू व्हीलर कॅन्सल केली की असं काही झालेलं नाही. जो गट विजेता आहे त्याला टू व्हीलरची बक्षीस ज्याप्रमाणे ठरलेलं आहे, ठरल्यात कुठलीही आपण बदल केलेला नाही बक्षिसामध्ये, याचा बक्षीस समारंभ मुंबईमध्ये झाला पाहिजे मंत्रालयाच्या पुढं. जो विजेता शेतकरी आहे त्याचा सन्मान मी बैलगाडीची लीग चालू करतोय. जे आपण IPL बघतो आपण क्रिकेटमध्ये किंवा आज खो खो बघतोय, कबड्डी बघतोय, त्या पद्धतीनं आपल्या बैलगाडी क्षेत्राची लवकरच प्रो लीग चालू करतो मी, बैलगाडी प्रो लीग म्हणून. आणि ही आता हे येणाऱ्या 1-2 महिन्यातच त्याचं सुरुवात होईल. म्हणजे कमीत कमी मी तर अशा पद्धतीने विचार करतोय की प्रत्येक बैल, जसं IPL मध्ये विराट कोहलीला किंवा अनेक आपण खेळाडू बघतो त्यांची बोली लागली जाते, पण आपल्या एकेका बैलाची बोली 20 लाखाच्या पुढे लागली पाहिजे.
जय जवान जय किसान. खऱ्या अर्थानं बैलगाडी क्षेत्राला म्हणजे एक रोनक आली. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील ज्यांना थारचं मैदान घेतलं आणि अखंड महाराष्ट्रभर बैलगाडी शर्यतीची चर्चा झाली आणि तिथून अनेक मैदानं भरू लागली. परंतु सुरुवात चंद्रहार पाटलांपासून झाली. महाराष्ट्रात एक नाव लौकिक असणार असं नाव आहे आणि आता सुद्धा तुम्ही बघितलं की जम्मू काश्मीरमध्ये जाऊन रक्तदान करण्याचं काम म्हणजे एक जबरदस्त असं काम केलेलं आहे त्यांना. आणि आता अनेक सांगली भागातली ओपनची शर्यत असेल किंवा आपली छकडीची सातारी शर्यत असेल, श्वान शर्यत असेल किंवा अनेक अशा वेगवेगळ्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत. या स्पर्धेबद्दल संपूर्ण आढावा आज आपण पैलवानांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यांचे सर्व मित्रमंडळी या ठिकाणी आले, त्यांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पैलवान नमस्ते.
नमस्कार.
काय सांगचाल की बैलगाडी क्षेत्र आपण पहिली बाईट सुद्धा दिलेली आहे, परंतु काय बदल करण्यात आलेत? आता सर्वात प्रथम आपण सातारा छकडीविषयी कसं मैदान भरलं जाणार आहे किंवा काय आढावा द्याल?
आपण जाहिरातीच्या माध्यमातून सगळं आपण मागच्या बाईटमध्ये सगळं सांगितलेलं आहे, बदल काहीच केलेला नाही. फक्त जे पहिलं ओपनचं मैदान होतं त्यात फक्त आता आपण एक आदत एक बैल आणि एक दुसरा आणि एक बैल हे बदल करून हे मैदान फायनल केलेले आहे. आणि काल मला वाटतं त्याच्या नोंदणी सुद्धा चालू झालेली आहे काल. आणि जे आपण सुरुवातीला बक्षिसाचं जे पोस्टर काढलं होतं बाहेर, बक्षीस ही त्याच पद्धतीने असणार आहेत. गट पास विजेत्याला कालपासून मला एक दोघा जणांचे फोन आले की गट पास जे विजेते आहेत त्यांची टू व्हीलर कॅन्सल केली की असं काही झालेलं नाही. जो गट विजेता आहे त्याला टू व्हीलरची बक्षीस ज्याप्रमाणे ठरलेलं आहे, ठरल्यात कुठलीही आपण बदल केलेला नाही बक्षिसामध्ये. ज्या पद्धतीनं आपण क्वार्टरचा फायनल काढणार होतो, तोही काढणार आहे. परत ज्या ओपनला जी बक्षीस आहेत, फॉर्च्युनर, थार, ट्रॅक्टर, ज्या टू व्हीलर खाली ठरलेले आहेत 10 नंबरपर्यंत, ती सर्वच्या सर्व बक्षिसं आहेत तशीच आहेत. त्यात कोणताही बदल केलेला नाही आणि कालपासून नोंदणी चालू झालेली आहे.
त्याचप्रमाणे अजून एक बॅनर पडला की लाडकी बहीण स्पर्धा.
हा, त्या ती सुरुवातीचं नियोजितच होतं आपलं आणि त्याच्यामध्ये कुठल्याही म्हणजे महिलेकडून त्यात प्रवेश फी आकारली जाणार नाही आणि प्रत्येक सहभागी जी महिला असेल त्या
स्पर्धेमध्ये
स्पर्धेमध्ये त्या प्रत्येक सहभागी महिलेला आपण चषक आणि रोख रक्कम देऊन त्यांचा सन्मान करणार आहोत की येणाऱ्या काळामध्ये हिची संख्या थोडी कमी आहे मला वाटते महिलांची बैलगाडीमध्ये, ते येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने वाढेल त्यासाठी आपण हे प्रयत्न करतोय. आणि स्वतः एकनाथ शिंदे साहेब इथं त्या दिवशी मैदानाला उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या समोर हा गट सोडून एक शिंदे साहेबांनी जे महिलांच्या विषयी जे लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, त्याच पद्धतीने अनेक आपण त्या लाडकी बहीण त्या दिवशी गायी सुद्धा आपण वाटप करणार आहोत महिलांना. लाडकी बहीणची बैलगाडी स्पर्धा घेतलेली आहे, त्यामुळे असे महिलांसाठी जे पण उपक्रम आपण ह्या बैलगाडीच्या माध्यमातून करणार आहोत.
त्याचबरोबर आणखीन श्वान शर्यती संदर्भात सुद्धा त्या संदर्भात काय?
तर बरेच दिवस झाले श्वान स्पर्धा ज्यावेळेस आपल्या बैलगाडीच्या स्पर्धांवर ज्यावेळी बंदी होती त्यावेळी खरोखर श्वान स्पर्धेला चांगले दिवस आलते. त्याचमध्ये सुद्धा थार सारखी बक्षीस सुद्धा श्वान स्पर्धेमध्ये दिली गेली. आपल्या बैलगाडी स्पर्धा बंद झाल्या होत्या त्यावेळेस. नंतर बैलगाडीच्या सर्व स्पर्धांना चांगले दिवस आले आणि कुठेतरी जी खरोखर आपल्या शेतकऱ्या कुटुंबामध्ये ही कला जोपासली जाते, म्हणजे बैल असेल किंवा श्वान असेल, हे सगळं शेतकऱ्याच्या घरामध्ये सांभाळलं जातं, त्याची स्पर्धेमध्ये उतरवलं जातं. मग ते आपल्या बैलगाडी स्पर्धा चालू झाल्यापासून कुठेतरी त्या श्वान स्पर्धेची सुद्धा थोडी उतरता काळ लागली होती असं सर्वांनी मला सांगितलं. म्हणून ह्या स्पर्धेत आपण त्यांच्यासाठी सुद्धा आपण एक ट्रॅक्टर ठेवलेला आहे आणि त्या स्पर्धेला सुद्धा येणाऱ्या काळामध्ये कसे आपले चांगले दिवस आणता येतील अशा दृष्टीने प्रयत्न आहेत आपले.
त्यानंतर जी जनरल स्पर्धा असते आपल्या सांगली भागामध्ये, त्या स्पर्धेसंदर्भात काय बोलताल?
ती सुद्धा ह्याच ठिकाणी त्याच दिवशी होणार आहे. आता तुम्ही बघितलं इकडे जनरल स्पर्धे स्टेज आहे, ह्या बाजूला आपल्या 3 फेऱ्याच्या मैदानचं स्टेज आहे आणि मध्ये जे प्रमुख पाहुण्यांचं स्टेज आपण हे केलेलं आहे. एका बाजूला ह्या दोन्ही वेगवेगळ्या पद्धतीच्या स्पर्धा चालणार आहेत इथं. आणि खरोखर ती पद्धत बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे. एकदा आपली गाडी सुटली की जवळ 6 ते 7 किलोमीटर जाऊन ती परत माघारी येते. ती अशा वेगळ्या पद्धतीची स्पर्धा आहे. त्यामध्ये पण सुद्धा ब गट आहे, दुसरा गट आहे, पुन्हा आदत गट आहे, त्यात सुद्धा 3-4 गट आहेत, 3-4 प्रकारचे. आणि आपल्या इकडे सुद्धा तशा पद्धतीनं स्पर्धा होणार आहे.
नक्कीच स्पर्धा, ह्या तिन्ही स्पर्धा एकाच दिवशी असणार आहेत.
एकाच दिवशी 9 तारखेला सकाळी चालू होईल, सकाळी लवकर संध्याकाळपर्यंत सगळं संपणार आहे.
महाराष्ट्राचे आपण सांगितलं मुख्यमंत्री पण असणार आहेत स्पर्धेला.
त्या दिवशी अनेक प्रमुख पाहुणे असणार आहेत, कारण मी बैलगाडी संघटनेचं, शिवसेना बैलगाडी संघटनेचं हे पहिलं अधिवेशन इथं त्या दिवशी होणार आहे. त्यासाठी आमचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याच पद्धतीनं उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार श्रीकांतजी शिंदे, असे अनेक जण म्हणजे आमच्या शिवसेना पक्षाचे आमदार असतील, खासदार असतील, धैर्यशील माने आहेत, सुहास बाबर, चंद्रदीप नरके, महेश शिंदे असे सर्व आमदार आमचे पक्षाचे त्या दिवशी तो अधिवेशनासाठी उपस्थित असणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम त्या दिवशी या दिवशी पार इथं पडेल. आणि खरोखर मला वाटतं 3 फेऱ्याच्या मैदानाला आपल्याला संध्याकाळी बराच वेळ लागेल फायनल व्हायला. त्यामुळे त्यानंतर 2 ते 3 दिवसानंतर मी खरोखर एक वेगळी कल्पना पक्षप्रमुखांच्या पुढे मागणी केलेली आहे काल परवा दिवशी की याचा बक्षीस समारंभ मुंबईमध्ये झाला पाहिजे, मंत्रालयाच्या पुढं. जो विजेता शेतकरी आहे त्याचा सन्मान मंत्रालयाच्या पुढे झाला पाहिजे अशी मी एक मागणी केलेली आहे. आणि ती मला वाटते तशा पद्धतीने कार्यक्रम होईल की शेतकऱ्याचा सन्मान जो आपला विजेता शेतकरी आहे त्याचा शेतकऱ्याचा सन्मान आपल्या मुंबई मंत्रालयापुढे होईल. अशी आपल्याला 1-2 दिवसात त्याची पूर्ण रूपरेषा समजेल कार्यक्रमाची आणि जास्त करून त्या पद्धतीने कार्यक्रम तो मुंबईमध्ये पार पडेल बक्षीस समारंभाचा.
बैलगाडी मालकांना एक काय विनंती करचाल तुमच्या वतीने नोंद करण्यासाठी किंवा काय?
मी आवाहन केलेलं आहे जास्तीत जास्त स्पर्धकांनी ह्यात सहभागी व्हावं. पहिल्यांदा सुरुवातीला जाहीर केल्यानंतर अनेकांनी प्रश्न उपस्थित केला, प्रवेश फी असेल किंवा अनेक गोष्टीवर प्रश्न उपस्थित केला. पण आज आपण जर बक्षिसाची जर संख्या बघितली, प्रत्येक गट विजेत्याला टू व्हीलर, वरचं फॉर्च्युनर, थार ही बक्षिसं बघितली आणि जर आज आपण इथं ज्या काही गोष्टी होणार आहेत म्हणजे ज्या समाज उपयोगी ज्या गोष्टी इथं होणार आहेत बैलगाडीच्या मैदानामध्ये, आता मी आज बैलगाडी क्षेत्राच्या वतीनं म्हणजे मी काय माझ्या वतीनं नाही पण त्या दिवशी उपमुख्यमंत्र्यांकडे 25 लाख रुपयाचे चेक आपण बैलगाडी क्षेत्राकडून पूरग्रस्तांना मदत देणार आहोत त्या दिवशी. त्याच पद्धतीनं 100 लाडक्या बहिणींना आपण त्यांच्या उदरनिर्वाहासाठी आणि गोवंश संवर्धनासाठी 100 महिलांना गायी देणार आहोत. म्हणजे मला ह्याच्या पूर्वीचं पण आपलं मैदान झालं आणि आत्ताचं पण मैदान होते, मला प्रवेश फी जास्त जमा झाली पाहिजे आणि त्यातनं काहीतरी कुठला तरी खर्च ह्यातनं झाला पाहिजे अशी माझी कधीही भावना नसती. कारण मागच्या वेळेस आपण थारच्या जे मैदान केलं ते 100 गाड्या आल्या त्या फक्त, 100 गाड्यामध्ये 2 थारचं मैदान केलं आपण, परत नंतर आपल्याला 2 थार द्याव्या लागल्या. आता इथं काय जास्तीत जास्त गाड्याची संख्या यावी, स्पर्धा मोठी व्हावी ही माझी भावना आहे. त्यातनं प्रवेश फी जमा झाल्यानंतर आता जर 100 गाई जर घ्यायला गेलो आपण तर त्याला किती रुपये लागतील आणि आज आपल्या क्षेत्राकडून 25 लाख रुपयाचा चेक आपण पूरग्रस्तांना मदत करणार आहोत. आणि इथली तयारी जर बघितली तर तुमची या प्रवेश फीची रक्कम आता कशासाठी जाईल ही तुम्हीच ठरवा त्यातलं. पण माझी कुठल्याही प्रकारची प्रवेश फीच्या पाठीमागे कुठलीही भावना नसते की जास्त जमा झाली पाहिजे. सहभाग जास्तीत जास्त नोंदवला तर पुढचं मैदान म्हणजे मी नाही कुठलाही आयोजक असेल जास्त गाड्या आल्यानंतर पुढचा उत्साहानं आपण ते मैदान म्हणजे करण्याची इच्छा होईल आपली. तर मागच्या वेळी झालं ठीक आहे म्हटलं, माझ्या स्वतः माझं वैयक्तिक मैदान होतं थारचं, आज पक्षाचं मैदान आहे, पक्षाचं अधिवेशन आपण हे करतो इथं. तर मग गाड्यांची येणारी संख्या ही सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी सांगितलं पाहिजे की बाबा एवढ्या एवढ्या गाड्या या स्पर्धेत सहभागी झाल्यात म्हणून हा रिपोर्ट सगळा मला द्यावा लागेल. पण माझं आव्हान आहे की जास्तीत जास्त गाडा मालकांनी ह्यात सहभागी व्हावं.
नक्कीच. आता महिलांचं तुम्ही सांगितलं 100 गाई, म्हणजे त्या कुठं मर्यादित सांगली जिल्ह्यापुरते असतील किंवा महाराष्ट्रातून कसं असं?
सांगली जिल्ह्यातील आमच्या ज्या खरोखर गरजू महिला आहेत त्यात आमचे सर्व शिवसैनिक असतील किंवा तालुका प्रमुख आहे, जिल्हा प्रमुख आहे, ती यादी मला देतील.
हा हा हा
आणि त्या ज्या गरजू महिलांना आता त्या दिवशीची परिस्थिती कशी होईल, तर खरोखर जास्त गर्दी झाली तर ते मग तो कार्यक्रम इथंच करायचा का तोही मुंबईमध्ये करायचा, हे आपण जरा ते परिस्थिती बघून ठरवू. पण तो कार्यक्रम इथं किंवा मुंबईमध्ये होईल, जास्त माझा प्रयत्न राहील की तो कार्यक्रम इथंच झाला पाहिजे. आणि सर्व गाडा मालकांना माझं आव्हान आहे की जास्तीत जास्त यात सहभागी व्हा, कारण माझा ह्याच्या पाठीमागचा कुठलाही स्वार्थ नाही. मी परवा पण सांगितलं की माझा कुठला बैल कुठल्याही प्रकारामध्ये किंवा माझं श्वान सुद्धा नाही की त्या स्पर्धेत भाग घेणार आहे किंवा तोंडावर कुठली इलेक्शनही नाही. इलेक्शन जिल्हा परिषद पंचायत समितीचे आहे, पण त्यात मी एक आमचा पक्षाचा प्रमुख पदाधिकारी म्हणून सहभागी असणार आहे, पण मी कुठे उमेदवार म्हणून नसणार आहे. त्यामुळे इलेक्शन आले म्हणून हे मैदान करायला लागलो मी, असा कुठलाही यात माझा स्वार्थ नाही किंवा माझा बैल इथं पळून नंबर काढणार नाही. त्यामुळं ह्यातनं माझी भावना एवढीच आहे की गोवंश संवर्धन झालं पाहिजे. आणि तुम्हाला तर ह्या 3 फेऱ्याच्या मैदानाला माहित नाही, पण मी मागच्या वेळी ज्यावेळेस देशिंगला एक मैदान केलं होतं आणि त्या जनरल पद्धतीला ते एवढं मोठं बक्षीस पहिल्यांदा दिलं होतं. आणि ते बक्षीस समारंभ होत असताना मी त्यावेळेस तिथल्या सर्व शेतकऱ्यांना आणि गाडा मालकांना शब्द दिलेला होता की मी इलेक्शन झाल्यानंतर मला तुम्ही निवडून द्या, खासदार झालो की मी फॉर्च्युनरचं मैदान घे म्हणून. पण दुर्दैवानं मी खासदार झालो नाही, पण मी तो शब्द दिला होता शेतकऱ्यांना की फॉर्च्युनरचं मैदान घेईन म्हणून. खरं तर एक नाही तर 2 फॉर्च्युनरचं आज मैदान मी घ्यायला लागलो. ह्याच्या पाठीमागची भावना मी मगाशी सांगितली की गोवंश संवर्धन झालं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये खरोखर त्याला एवढे चांगले दिवस येणार आहेत, म्हणजे बैलगाडी क्षेत्राला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब देशात नव्हे तर पूर्ण जगामध्ये एकमेव माणूस असा आहे की मुख्यमंत्री असताना एखाद्या जनावराला राज्यमातेचा जो दर्जा दिला, गायीला गोमातेला जो राज्यमातेचा दर्जा दिला शिंदे साहेबांनी, त्या खरेखर प्रेरणेतून एवढं मोठं मैदान आज मी आयोजित करतोय शिवसेना पक्षाच्या वतीनं. आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणजे येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये आदरणीय पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी बैलगाडीची लीग चालू करतोय. जे आपण IPL बघतो आपण क्रिकेटमध्ये किंवा आज खो खो बघतोय, कबड्डी बघतोय, त्या पद्धतीनं आपल्या बैलगाडी क्षेत्राची लवकरच प्रो लीग चालू करतो मी, बैलगाडी प्रो लीग म्हणून. आणि ही आता हे येणाऱ्या 1-2 महिन्यातच त्याचं सुरुवात होईल. म्हणजे कमीत कमी मी तर अशा पद्धतीने विचार करतोय की प्रत्येक बैला, जसं IPL मध्ये विराट कोहलीला किंवा अनेक आपण खेळाडू बघतो त्यांची बोली लागली जाते, पण आपल्या एकेका बैलाची बोली 20 लाखाच्या पुढे लागली पाहिजे, हा माझा प्रयत्न असणार आहे. तर त्या 20 लाख रुपयाच्या पासून पुढे मग जो एखादा टॉपचा बैल असेल तो 80-90 लाखापर्यंत त्याची बोली जाईल आणि जास्तीत जास्त फायदा कसा बैल मालकाला आणि शेतकऱ्याला होईल या दृष्टीने माझा प्रयत्न असणार आहे. आणि त्या एका स्पर्धेमध्ये त्याला 4 ते 5 वेळा धावायचे बैलाला फक्त, असे 3 फेऱ्याचं मैदान नसणार, ते फक्त एकदा किंवा ते आपण नियमावली तयार करू, सगळ्या सर्वांशी चर्चा करून आपण तयार करू. पण जास्तीत जास्त माझा प्रयत्न राहणार आहे की आपल्या क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना आणि बैल मालकांना कसा जास्तीत जास्त फायदा होईल अशा पद्धतीने आपण येणाऱ्या 1-2 महिन्यातच साहेबांच्या नेतृत्वाखाली हे लीग चालू करतोय आपण बैलगाडीची.
नक्कीच, धन्यवाद पैलवान. आपल्या खटाव तालुक्याचे कार्याध्यक्ष तुषार पैलवान आहेत. काय सांगचाल पैलवान की मैदानाविषयी किंवा आता तयारी कितपत चालू आहे किंवा काय?
मैदानाची तयारी चालू आहे, 8-10 दिवस झाले तयारी चालू आहे मैदानाची. बऱ्यापैकी फाटेही आखून झालेले आहेत त्या, पण फाट्यातली किरकोळ किरकोळ कामं राहिली ती आता एक 2-4 दिवसात बऱ्यापैकी काम होऊन जाईल. ती थोडं खडाई याचायचं हे असलं काम.
आणि स्टेज किंवा स्क्रीन?
स्टेज बीच काम चालली ती आता ही बऱ्यापैकी म्हणजे 10%च काम झाले झाले. अजून 10 दिवस आहेत मैदानाला, त्या 10 दिवसात राहिलेली कामं होऊन जातील.
नक्की स्टेज वगैरे मोठ्या पद्धतीने स्टेज घालण्याचं काम चालू आहे.
हो, मोठी आहे ती, प्रत्येकाची वेगवेगळी स्टेज आहे ती.
हा हा इकडे ओपनचं स्टेज आहे.
ही जनरल म्हणजे आपलं ओपन म्हणलं की घोटाळा होईल आपल्या बैलगाडी.
हा, जनरलचं स्टेज आहे.
हा, ती जनरलचं सांगली भागात ती जनरल म्हणते ती, ती तसा तो राऊंड बिऊंड फिरतो ती.
सांगली भागामध्ये होती. हा हा आणि इकडं पूर्ण या भागामध्ये अशी पाळणार समोरनं.
हा, इकडं अशी फिरणार.
मित्रांनो बघू शकता इकडे समोरच्या भागामध्ये ओपनची जनरलची अशी गोल राऊंड येणार 5-6 किलोमीटरचा असतो. आणि इकडं आपली सातारी छकडी त्याच्या स्पर्धा चालणार आहे त्या. त्यामुळं खऱ्या अर्थानं सगळी पब्लिक एकाच या माळावरती विकारलेलं असणार. आणि इथं समोर बघताय तुम्ही श्वान शर्यत आहे, त्यासाठी सुद्धा ट्रॅक्टरचं बक्षीस आहे सांगितलं.
हो, तिकडं पलीकडे लांब बऱ्याच तिकडं अंतरावर श्वान स्पर्धा बी तिथं होणार आहे काहीतरी. आम्ही अजून त्या पट्ट्यावर गेलेलो नाही, लांब आहे.
काय नोंद चालू झाली किंवा नोंदी?
नोंद कालपासून चालू झाल्या, कालपासून नोंद चालू झाली त्या नोंद.
हा हा
आता एक दोन दिवसानंतर चांगली गती गेली, पण चालू आहे आता. कालपासून मी फोन येत होता आधी बरोबर, कालपासून नोंद चालू आहे.
दुसरा बैल किंवा आदत बैल याच्यानंतर काय प्रतिसाद आहे, लोकांच्या काय प्रतिक्रिया?
त्या या प्रतिक्रियेमुळे तरी झालं ही सारे. ओपनच पहिल्यांदा बाईट बीट दिलेली होती, पहिलवांनी दिली होती, आम्ही पण होतो तालमीवर बसून ती ओपनची बाईट दिली, लोकांच्या प्रतिक्रिया आल्या होत्या त्याच्यावर.
हा,
मग ती पहिलवांनी ही करून आदतसाठी नाही का, आता काय झालं ओपनला मग आदत हिना झालाय म्हणून की लोकांनीच बऱ्यापैकी तालमी बसली होती पहिलवांच्या बशी येऊन प्रत्येकाने. मग आमच्या आदतचं काय, आता तुम्ही 2-4 वर्ष झालं मैदान भरवताय पण आदतसाठी मैदान नाही तुमचं, मग आदतसाठी काय? मग ती लोकांनी समजानी ती बैलगाडी मालकांनी तो पर्याय दाखवलेला आहे. तो आदत दुसरा मैदान हे एक प्रकार हाय घडतोय. ह्या पद्धतीने मैदान घेतलं तर समधी म्हणजे महाराष्ट्रात समजा बैल पोहतोय यात.
ठीक आहे. काय तुमच्या वतीनं काय आव्हान करताल?
आमच्या वतीने काय नाही, मैदान चांगलं करायचं, बक्षिसा बरं आम्ही बक्षिसा म्हणजे काय मोठं फॉर्च्युनर बक्षीस पाहिलं तर आमचा म्हणजे आता जो अभ्यास आहे त्यात आम्हाला बी कळते, फॉर्च्युनर म्हणले की समधी बैलगाडी मालक येत नाही, ती काहीतरी त्याचा म्हणजे गटापासून काहीतरी असं बाबा गट तरी निघतो अपेक्षा, हा गट, हा मग गटाला HF two wheeler ही आपली दादाने आम्ही आमच्या बऱ्यापैकी गाड्यांनी सांगितल्यानंतर ती HF काढला विषय, गटाला एक टू व्हीलर चांगली ठेवली आहे.
गट पास केला तरी टू व्हीलर घेऊन जाईल. ठीक आहे. गट पास केला तरी माणूस समाधानी होऊन नक्कीच.
गट पास घेतला की समाधानी होतोय.
आणि बऱ्याच गोष्टी आता सांगितलेल्या आहेत पैलवानांना.
हो पहिलवान बोललेले जाईल.
हा, परत एकदा सर्व बैलगाडी मालकांना आव्हान काय करताल नोंद करा.
काय आव्हान हेच नोंदीचं आहे की आपली नोंद 6 तारखेपर्यंतच आहे. बरं ह्यात काय मग गाड्या, कारण इथं दगाडा उठणार का तर उठतोय, त्यामुळं गाड्या लई यावं आणि त्यासाठी थांबायचं नाही. 6 तारखेपर्यंत जेवढ्या गाड्या येतील तेवढ्यांची नोंद घ्यायची आणि 7 तारखेला लॉट काढायचं, हे होणार.
धन्यवाद पैलवान.
नमस्ते.